गोड्यावरे आली.
अरे मल्हारी
200 रुपये सोडले दादा लई रे.
हो.
सांग ना गोटीराम भाऊचा दादा काही.
गोटराम भाऊच सांगणं.
सांग ना दोघी जणीला लई.
दोघी जणी काय?
पहिली पहिली वनिताबाई काही आणि दुसरी अनिता ताई लई.
वनिताबाई. शेजा खालीच नाव आहे बरे.
अनिता वनिता.
सांग ना दोघी जणीला गाई.
वा.
बोला दादा.
तुला म्हणलं ना दादा नको म्हणू. तुला समजत आहे का मराठी?
तू काय करतो?
त्याला सांग नाही तर टेमकील धरून.
डायरेक्ट चमकवशील म्हणजे तू का तू सांगतो दादा म्हणू नको.
हो, पण तो का तू का तू म्हणतो दादा?
अरे मग तुला नेमकं म्हणायचं काय त्यांनी?
मला अंकल म्हण, अंकल.
काय? अरे अंकल म्हणायच्या मापाचा तरी आहे रे तू.
मग
तुझा नाक काय, तुझा डोळे काय, तू अंकल.
सांग ना गोटू भाऊंचा लई रे.
गोटराम भाऊच सांगणं.
सांग ना वनिताबाईला लई.
वनिताबाई आणि
वनिताबाई माझी सरपंचाची आई.
अरे सरपंचाची आई नाही,
मंडळी मग
बाय
सरपंचाच्या पत्नी.
मला काय माहिती आहे, मागून कणलंय. सांग ना वनिताबाईला लई आणि दुसरी अनिताबाई.
वनिताबाईला दोघी जणी काय?
इडून मध्ये इडून ग सई.
सई बाई ग बाई,
लय काय सुंदर दिसते रिया का बाई रिया का ग रिया का बाई रिया का.
लय बाई सुंदर दिसती रे का बाई रे का ग रे का बाई रे काय.
लय काय सुंदर दिसते रिया का बाई रिया का ग रिया का बाई रिया का.
लय बाई सुंदर दिसती रे का बाई रे का ग रे का बाई रे काय.
लाडाची वनिता ताई ग सई.
सई बाई ग बाई,
कडीच्या पातेल्यात फेका बाई फेका ग फेका बाई फेका.
कडेच्या पातेल्यात फेका बाई फेका ग फेका बाई फेकाय.
वनिताबाई कडीच्या पातेल्यात फेकली.
फेकली.
लय हाल बाईचे.
हो लय अवघड, इतके हाल झाले.
काय रे? हा
बाईनीच ती कडीच प्यायची, खाली जाय वर ये, खाली जाय वर ये.
वनिताबाई पातेल्यात
मग तिची साधी हाल नव्हती.
तिचे लय हाल झाले.
मग
कानात लसूण, नाकात कढीपत्ता, खाली जाय वर ये, खाली
हा कढीपत्ता, खाली जाय वर ये, खाली जाय वर ये.
कडीच्या पातेल्यात.
पकी तट्ट फुगली कडी पेव पेव.
मग रे
तेवढ्यात आपल्या गोटू भाऊला दया आली.
गोटराम भाऊला दया आली.
ते गेलं तिला काढायला.
हा.
म्हणजे वरती काढायला गेले, पण ती नुसती
काढायला गेलं ती नुसती म्हणायची गोटीराम भाऊ कधीच प्यायची.
नुसती पातीला सटकायची. हा, शेवटी कस तरी गोटराम भाऊने तिला वरती काढला.
वनिताबाई
वर काढलं.
गोटराम भाऊन वर काढली, पण हिला ठेवा कुठं?
हो. ही जर रस्त्यावर ठेवली
जर वनिताबाई रस्त्यावर ठेवली,
माशा बनबन करणार, चाटणार, खाऊनच घेणार.
कुत्रे डुकर, तर वनिताबाईला ठेवा कुठं?
ती कुणाली घंटा गाडी ग, ती कुणाली घंटा गाडी ग,
सई बाई ग बाई सख्या मालन्या बाई
घंटा गाडी मध्ये टाका बाई टाका ग, टाका बाई टाका,
घाटा गाडी मध्ये टाका बाई टाका ग टाका बाई टाका
घंटा गाडी मध्ये टाका बाई टाका ग, टाका बाई टाका.
घाटा गाडी मध्ये टाका बाई टाका ग टाका बाई टाका.
वनिताबाई घंटा गाडी टाकायला चालवली.
चालवली पण घंटा गाडीचा ड्रायव्हर लय चंचल.
मग रे काय रे,
त्यानं खिडकी मधून मांग पाहिलं, एवढा डेंजर कचरा नाका बाई नाका ग, नाका बाई नाका,
मग काय म्हणतो?
एवढा डेंजर कचरा नका बाई नका ग नका बाई नका.
एवढा डेंजर कचरा नाका बाई नाका ग, नाका बाई नाका.
एवढा डेंजर कचरा नका बाई नका ग नका बाई नका.
हो.
हो
राहिली वनिताबाई.
आता वनिताबाई झाली, राहिली अनिताबाई.
हा. आणि अनिताबाई
मांडवाच्या दारी ग, मांडवाच्या दारी ग, एक बाई भाताची पाटी बाई पाटी ग, पाटी बाई पाटी,
सई बाई ग बाई सख्या मालन्या बाई. एक बाई भाताची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी.
एक भाताची पाटी बाई पाटी ग, पाटी बाई पाटी.
एक बाई भाताची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी.
लालाची अनिताबाई ग, उष्ट्या पत्रवाल्या चाटी बाई चाटी ग, चाटी बाई चाटी.
सई बाई ग बाई उष्ट्या पत्रवाड्या चाटी बाई चाटी ग चाटी बाई चाटी.
हो.
म्हणून सांग ना त्या दोघी जणीला 100 रुपये सोडले ना दादालाई,
दोघी जणींना आपल्या सरपंच भाऊंनी दिले.
बर,
असं का? आणि यांचं सांगणं
यांचं सांगणं मंगलबाईला लय रे.
मंगलाबाईला सांगणं,
घर मालकीने ना, तिचं काय नाव घराच मालकी
मंगलाबाई का
मंगलबाईच ना,
मंगलबाई बरोबर.
ती काय तिकडे बसले पा.
आली आगीन गाडी
दिसती काळी निळी
माझी मंगलताई,
नवऱ्या पुढं गोंडा गुळी गुरु गुरु.
असं दळण घालीतो का गुरु गुरु गुरु?
सांगणार रे मंगलाबाईला लई दान करा देवाच्या नावानं, जेजूरच्या देवाला हो,
हो. नावानं काही
ओ देवाला दी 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 दी
खंडोबाच्या नावाने बेल भंडारला बाई,
दी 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 दी.
धर्म करा धर्म करा त्यांना देव येतील घरा.
घरा.
मध्ये बोलवलंय.
आलो.
उठावा ग सवा तांब्याची परत, आली उंदराची वरात, मंगलबाई पळाली घरात ना,
हो.
पळाली घरात बाई, पळाली घरात लाय,
पळाली घरात बाई बसली दारात ना.
पळाली घरात बाई, बसली दारात लाय.
बसली.
बाये तुला कोणी बोलवलंय मधी?
शाबास. चोपडा गोटाने कुठेही लोटा, तुम्हीच सांगा त्या घरात बोलवलं.
सांगणार हे मंगला ताईला लई दान करा देवाच्या नावानं बाई, जेजूरच्या देवाला हो.
बर.
ओ देवाला दी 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 दी
50 रुपये सोडले देवाच्या नावानं.
देवाच्या नावानं.
पिंटू
पिंटू भाऊचं सांगणं ना दादालाई.
दान केले पांडुरंगाच्या कथेला, खंडोबाच्या बेल भंडाराला.
आणि पिंटू भाऊचं म्हणणं असं आहे का शास्त्री लावणी झाली पाहिजे
कसा?
वा होईल होईल.
वा वा वा.
खंडोबाच्या नावाने.
नावाने
देव बोलवले का लगेच घेऊ, देव बोलवल्यावर देव बोलून घेऊ ना, पहिले पहिले देव बोलून घेऊ द्या ना.
अमोल भाऊनी 40 रुपये सोडले वाघोबा.
असं का,
मांग फुकट.
शिवऱ्याचे पाहुणे अमोल भाऊ 40 रुपये सोडले बर का.
हो. असं.
आणि त्यांचं सांगणं कोणाला? अंजनेरीचे घनश्याम बारकू चव्हाण.
असं का?
अरे कंसात कोणी बारकू केलंय? शाही माऊली या काहीतरी काड्या करेल दिसते मला.
हा
सांगणं केलं घनश्याम भाऊ चव्हाण,
जेजूरच्या देवाला बाई.
दी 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 दी.
राहुल भाऊ चव्हाण आणि चेतन भाऊ चव्हाण.
असं का? मस्त मोठा उतार आहे काय?
सांगणं केलं तिघा जणांना.
असं का? जेजुरीचा खंडेराव बघा
सई बाई ग बाई,
पाहून बसला ट्याकुडा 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 ट्याकुडा,
पाहुणा बसला टेकुडे टेकुड टेकुडे टेकुडे,
बसला ट्याकुडा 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 ट्याकुडा,
पाहुणा बसला टेकुडे टेकुड टेकुडे टेकुडे.
लाडाचा बारकू भाऊ ग.
सई बाई ग बाई,
अहो घनश्याम म्हणा,
हा लाडाचा गण, त्याचं टोपण नाही बारकू,
अहो त्यांनी काहीतरी नाव
लाडाचा घनश्याम भाऊ ग.
सई बाई ग बाई,
जसा शेळीतला बोकुड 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 बोकुड,
जसा शेळीतला बोकुडे बोकुड बोकुडे बोकुडे.
नारायण
ए दामाला ए दामाला,
या देवाच्या नावाला जेजुरीच्या देवाला शांत करीत.
दादाला दिले दाजी, आयाला दिले दाजी. हे
महाराज सर्वांनी शांत चित्ताने ऐकावा.
हा वा.
बर
देव बोलवल्यावर परत पैसे सोडा, पण देव बोलून घेऊ द्या.
म्हणून महाराज पहिला खंडोबा पालीचा, नंतर जेजुरीचा.
हा वा वा,
देव जेजुरीला आला कसा?
खरी गोष्ट आहे.
लावलं बर
संगमनेरचा वलम राजा होता देवाचा भक्त, दरवर्षी पायी पायी पालीला जायचा.
राजा हो जायचा,
80 वर्षाच्या वयात आला, त्याला जावना पाली गावाला.
हा गावाला,
काय बोलू लागला पालीच्या देवाला, माझ्या संग संगमनेरला यावा.
वा वा, असं
देवानं सांगितलं मी येणार, पण मनात शंका आणू नको,
हो नाही,
नको.
मागं फिरून बघायचं नाही.
वा वा,
वलम राजा पाली गावातून निघाला, फलटण मार्गी शिखर शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी.
हा.
कली
घोड्यावर आली जशी प्रगटे झाली.
घोड्यावर आली जशी प्रगट झाली, घोड्यावर आली.
ए खंडोबा देवाची स्वारी घोड्यावर, मल्हारी रायाची स्वारी घोड्यावर आली,
हे खंडोबा देवाची स्वारी घोड्यावर, मल्हारी रायाची स्वारी घोड्यावर आली.
घोड्यावर आली. धूप लावून आरती केली,
गोपाला बोल आरती केली,
धूप लावून आरती केली.
गोपाला बोल आरती केली.
देवाची माझ्या मूर्त पायली,
देवाची माझ्या ग मूर्त पायली,
देवाची माझ्या मूर्त पायली.
देवाची माझ्या ग मूर्त पायली.
बोली ग बोली याची
कानडी बोली घोड्यावर आली.
खंडोबा देवाची स्वारी घोड्यावर, मल्हारी रायाची स्वारी घोड्यावर आली.
हे खंडोबा देवाची.